फोडणीचा भात बनवते. भात बनवण्यासाठी 2 ग्लास तांदूळ घेतले. तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. गरम कुकरमध्ये ऑइल घातले. 1 चमचा तूप घातले. गरम तेलात मोहरी घातली, जिरे घातले, कढीपत्ता, हिरवी मिरची, लाल सुकी मिरची घातली. कट केलेला कांदा घातला, तो परतून घेतला. कट केलेला टोमॅटो घातला, तो तेलात परतून घेतला. हिरवी मिरची, आले, लसूण आणि जिरे यांचे वाटण तयार केले आणि ते फोडणीमध्ये घातले. चवीनुसार मीठ घातले, हळद घातली, गरम मसाला घातला. खड्या मसाल्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी, तेजपत्ता, स्टारफूल, छोटी विलायची, मोठी विलायची घातली. शेंगदाणे घातले. कट केलेला बटाटा घातला. कट केलेली फरसबी घातली. भाज्या परतून घेतल्या, त्यामुळे भाताला चव छान येते. कुकरमध्ये धुतलेला तांदूळ घातला. तांदूळ परतून घेतला. तांदूळ परतून घेतल्यामुळे भात मोकळा होतो. भातामध्ये 2.5 ग्लास पाणी ओतले. भातासाठी 2 ग्लास तांदूळ घेतला आहे. भाताला उकळी आली. कुकरचे झाकण लावले. गॅसची फ्लेम लो ठेवली. कुकरला एक शिट्टी दिली. 15 मिनिटांनी गॅस बंद केला. कुकर थंड झाल्यावर झाकण काढले. भाताचा खूप छान वास येतो. भात मोकळा सुटसुटीत झाला आहे. कोथिंबीर घातली. खाण्यासाठी भात तयार आहे. मुलांना असा मोकळा सुटसुटीत भात खूप आवडतो. भात खाण्यास टेस्टी लागतो.